कधी तुमचं डोकं इतकं विचार करतं का की झोपही लागत नाही? भूतकाळाची चूक, भविष्याची चिंता आणि विचारांचा भडीमार. मग प्रश्न येतो, हे सतत येणारे विचार थांबवायचे कसे? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजे विचारांना नकार देऊ नका, त्यांना स्वीकारा. जास्त विचार आल्यावर त्यांना थांब असं म्हणणं उलट अधिक विचारांना निमंत्रण देतं. त्याऐवजी हे फक्त विचार आहेत, सत्य नाही असं स्वतःला सांगावं. दुसरे म्हणजे श्वासावर लक्ष द्या. डोळे बंद करा आणि फक्त श्वासावर लक्ष ठेवा. विचार येतील, पण तुम्ही शांत राहा. प्रत्येक श्वासासोबत मन थोडं शांत होईल. तिसरे, शरीराला थकवा किंवा कामात व्यस्त राहा. चालणं, व्यायाम, डान्स काहीही करा. शरीर हललं की विचार शांत होतात. चौथे, विचार लिहा. डोकं भरलंय? कागदावर लिहा. मन हलकं वाटेल. पाचवे, विचारांची वेळ ठरवा. होय, दररोज 10 मिनिटं फक्त विचार करण्यासाठी. बाकी वेळ विचार आले तर स्वतःला सांगा, नंतर पाहू. शेवटी कुणाशी तरी बोला. मनात ठेवू नका, कुणीतरी जवळच्या माणसाशी बोला. मन मोकळं झालं की विचारही हलके वाटतात. विचार थांबत नाहीत, पण त्यांना कसं हाताळायचं हे आपल्यावर आहे. तुम्ही एकटे नाही आहात मित्रांनो. तुमचं मन शांत व्हावं हीच सदिच्छा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला Like, Share आणि Anything-4u या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.